मित्रांनो नमस्कार. आज प्रवास करणाऱ्यांची संख्या वाढलेली आहे आणि प्रवास करताना आपण बऱ्याच ठिकाणी बघतो की हॉटेलची सुद्धा संख्या वाढलेली दिसते, परंतु आपल्याला चांगलं जेवण कुठे मिळेल याविषयी अनेकदा साशंकता असते. तर मित्रांनो, आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपण ज्यावेळेस बाहेर जातो त्या भागामध्ये कुठे चांगलं जेवण मिळेल, त्या हॉटेलमध्ये काय काय चांगल्या पद्धतीचं जेवण असतं याविषयीची माहिती आपल्यापर्यंत पोहोचत असतो. तर मित्रांनो, मी सध्या राहुरी ते श्रीरामपूर या मार्गावरील हॉटेल संदीपमध्ये आलेलो आहे. हॉटेल संदीपमध्ये खास कंदुरी मटण मिळतं आणि आपल्यासोबत हॉटेलचे मालक जे आहेत ते शेतकरी पुत्र आहेत आणि विशेष म्हणजे अनेक वर्षांपासून ते hotel व्यवसायात आहेत. त्यांनी छोटी मोठी कामं करत कुकपर्यंत काम केलं आणि आज ते hotel मालक आहेत. तर कंदुरी मटण कशा पद्धतीने बनवलं जातं आणि इथे तुम्हाला किती रुपयामध्ये जेवण करायला मिळेल हे आपण आता या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. दादा नमस्कार, आपलं स्वागत आहे, आपला परिचय द्या.
नमस्कार. नमस्कार, माझे नाव संदीप राजेंद्र साळवे, राहणार ब्रह्मगाव भाड, तालुका राहुरी, जिल्हा अहमदनगर.
बरं
तर मी 2013पासून hotel लाईनमध्ये आहे. 2013पासून, 2013 ते 2019 मी कुक होतो. लॉकडाऊन पडल्यानंतर मी घरी चालू केलं. घरच्यानंतर इथं टाकलं hotel बेलापूरमध्ये, बेलापूर खुर्द, तालुका श्रीरामपूर, जिल्हा अहमदनगर.
बरं, तुमच्या हॉटेलमध्ये काय स्पेशल डिश आहे?
स्पेशल मटनच आहे स्पेशल. हो, कंदुरी मटन.
बरं, म्हणजे मटण, म्हणजे कंदुरी मटण.
हो.
आता कंदुरी मटण आम्ही सुद्धा आता बऱ्याच ठिकाणी बाहेर फिरतो, कंदुरी मटणचे जे आहे जेवण अनेक ठिकाणी मिळतं. तुमच्याकडचं कंदुरी मटणचं काय वैशिष्ट्य आहे, म्हणजे ग्राहकांना सांगा की कंदुरी मटण म्हणजे नेमके काय असतं
कंदुरी मटन म्हणजे आपण घरगुती पद्धतीने काळा मसाला देवाला कंदुरी करतो का अख्खा पूर्ण बोकड्याची, त्या पद्धतीने. आता आपण इथं समोरच hotel समोरच बोकड्या आणतो, बोकड्या कापतो आणि पूर्ण बोकड्या आपण इथं चुलीवर बनवतो. पूर्ण वजडी, पूर्ण अख्खं पूर्ण बोकड्या. तर आपल्याला दिवसभरात 5-7 बोकडे लागतात, 6-7.
एका दिवसामध्ये?
हो, एका दिवसात. धंदा मंगळवारी, बुधवारी, शुक्रवारी, रविवारी आपल्याला 5-7 बोकडे लागतात.
आता तुमचं जे तालुक्याच्या ठिकाणी म्हणजे दोन्ही तुम्ही जे तुमचं जे hotel आहे दोन्ही तालुक्यांना जोडणार आहे, म्हणजे फार मोठा महामार्ग नाही, तरीसुद्धा एवढं ग्राहक वर्ग तुमच्याकडे कसं काय?
हो, येस येस. हां, नाही. ओ, आमच्याकडे चांगला क्राऊड आहे इथं. श्रीरामपूर प्लस राहुरीजवळ असल्यामुळे इथं आसपास गावाचे चांगलं कस्टमर आहे.
बरं, या hotel व्यवसायामध्ये येण्याचं काय कारण होतं तुमचं? म्हणजे तुम्ही इतर नोकरी करू शकत होते, बाकीचे शेती करू शकत होते, hotel व्यवसायामध्ये कसे आला तुम्ही?
पण 10वीनंतर चुलत्यांचा hotel होतं, हॉटेलमध्ये शिरलो, तिथं कुक म्हणून काम केलं. 2013 ते 2019 तिथं कुक केलं. लॉकडाऊन पडल्यानंतर असं वाटलं आपण काहीतरी करायला पाहिजे, तर घरी चालू केलं. घरच्या नंतर चांगला रिस्पॉन्स भेटला घरी, तर म्हटलं मग आपण हायवेला आलो पाहिजे. तर मग इथं जागा शोधली, इथं 2019मध्ये चालू केलं. तर आता 3 वर्ष होऊन 4 महिने झाले. तर इथं एकदम चांगलं, एकदम पद्धतशीर, एकदम रिस्पॉन्स चांगला भेटला. इथं एकदम व्यवस्थित चालू आहे.
hotel व्यवसायामध्ये खूप अडचणीसुद्धा आहेत. तुम्हाला काय काय अडचणी आल्या आणि तुम्ही त्याच्यावर कशी मात केली?
खूप अडचणी आल्या चालू करताना, खूप अडचणी आल्या, म्हणजे भरपूर अडचणी आल्या नाही का, लय वेगवेगळे प्रसंग अनुभवायला भेटले, पण एकदम त्याच्यातून मार्ग पण चांगला निघाला. तर आज एकदम व्यवस्थित चालू आहे.
हॉटेलचं वैशिष्ट्य काय तुमचे, म्हणजे जेवणामध्ये तर आहेच, परंतु जर बाहेरचा लुक बघितला तर तुम्ही कशा पद्धतीनं या हॉटेलमध्ये थीम राबवलेली आहे? म्हणजे
हे सगळं पहिलं एकदम छोटं होतं, तुम्हाला नाही का, पहिलं 3 गुंठ्याचं होतं, त्यावेळेस एकदम छोटं चालू केलं होतं. रिस्पॉन्स भेटत वाढत वाढत चांगला रिस्पॉन्स भेटला. आता त्या आता कामच चालू आहे अजून नाही का. हे मनानेच केलं सगळं नाही कसं, एक एक काम करत, एक एक वाढवत, एक एक वाढवत, जसं जसं गेटअप येईल तसं तसं वाढवलं थोडं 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 असं.
बरं मित्रांनो, ग्रामीण पद्धतीचं जे जीवन आहे ते तुम्हाला या हॉटेलमध्ये बघायला मिळेल, कारण तुम्ही एंट्री करताच तुम्हाला असं झोपडीसारखं एक बाजूला एक मोठं एक त्यांचं बसण्याची व्यवस्था आहे, तिथे जेवण करू शकता. तिथे कंदीलसुद्धा आहेत.
आणि पाठीमागंसुद्धा छोट्या छोट्या झोपड्या आहेत. विशेष म्हणजे इथे फॅमिलीसाठी स्वतंत्र व्यवस्था आहे, म्हणजे इथे AC रूमसुद्धा आहे. जर तुम्ही फॅमिलीसह जर आला तर तिथे तुम्ही जेवण करू शकता. आणि अशा पद्धतीचं इथे मोकळं वातावरण आहे. रोड लगतच असल्यामुळे पार्किंगसुद्धा इथे खूप चांगली जागा आहे. विशेष म्हणजे इथे आजूबाजूला जर तुम्ही बघितलं तर शेती आहे, म्हणजे सध्या हिवाळा असल्यामुळे इथे गहू लावलेला आहे. तर इथे तुम्ही आल्यानंतर तुम्ही शेतीचासुद्धा अनुभव घेऊ शकता. जे बाहेरचे जे लोक आहेत त्यांना काही ना काही कामानिमित्त राहुरी किंवा श्रीरामपूरला जावं लागतं किंवा पुढच्या प्रवासाला ते जात असतात, तर ते या ठिकाणी थांबून जेवणाचा आस्वाद घेऊ शकता. अतिशय सुंदर, अतिशय इथलं जे जेवण आहे ते अतिशय चविष्ट आहे. या भागातले जे ग्राहक आहेत ते इथे नेहमीच येत असतात, परंतु जे नवीन आहेत, ज्या लोकांना या ठिकाणावरून प्रवास करायचा आहे, इथून ते जाणार आहेत, त्यांच्यासाठी हे hotel अतिशय चांगला पर्याय आहे. तुम्ही या हॉटेलला एकदा जरूर भेट द्या. या हॉटेलचा सविस्तर पत्ता आणि मोबाईल नंबर समोर दिलेला आहे. धन्यवाद.